नमस्कार मंडळी. तर मी काय म्हणत होती, शाकाहारी वार असला, सोमवार किंवा काय असे इतर वार असले तर भाजी काय करायची मोठा प्रश्न पडतो. काय डोक्याला एवढा ताप येतो, तर काय करायची भाजी आणि कशी केली तर कशी छान लागेल की नाही हा मोठा प्रश्न पडतो. किचनमध्ये शिरलं ना का आधी तोच मोठा प्रश्न आहे. तर मी आज तो प्रश्न तुमचा सोडवते. तर मी मस्त अशी मोड आलेल्या मुगाची सुकी भाजी कशी करायची ती दाखव रेसिपी घेऊन आलेली आहे मी. आणि मी फोडणीवर थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा मस्त फ्राय करून घ्यायचा छान असा आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा आपला मूग मस्त मोड आलेले आहेत छान असे. एक दिवसात मस्त मोड येतात त्याला, जास्त वेळ लागत नाही. गरमीचा दिवस असले ना तर लवकरच म्हणजे हे होतात ते मूग. तर मी इथे मीठ टाकून घेते, म्हणजे कांदा आपला थोडासा लगेच शिजेल त्याच्यासाठी. आणि थोडासा हिंग टाकून घेते. मग छान असा आपला कांदा कर हे झालेला आहे, भाजलेला आहे. तर आता मी आला आणि मिरचीचं थोडंसं वाटण टाकून घेतलेलं आहे. मस्त परतून घेऊया छान असं. आणि मसाले पण घेतलेले आहे इथे, जिरा पा जिरा पावडर घेतलेला आहे, ध आपले सॉरी धणा पावडर घेतलेला आहे. आपल्या घरचा वापरायचा मसाला, हळद, थोडंसं काळी मिरी पावडर आणि थोडासा गरम मसाला आणि लाल तिखट, असं करून मस्त भाजून घेऊया खमंग असं. त्याच्यामुळे मसाले मस्त भाजले ना का भाजी खूप छान चवीला लागते. तर आता थोडंसं मी पाणी टाकून घेत आहे. म्हणजे पाणी का टाकलं आहे तर मसाले आपले मस्त एकजीव शिजून येऊ देत त्याच्यासाठी. तर आता टोमॅटो पण त्याच्यामध्ये टाकून घेत आहे मी, म्हणजे टोमॅटो पण मस्त शिजतील आणि भाजी छान अशी होईल दाटसर आणि सुकी. मग आता आपण मूग टाकूया शेवटला. मूग टाकले की थोडा वेळ वाफेवर पाणी ठेवायचं, मग ते वाफेवर मस्त शिजून येतात. आपण पाणी बळकटवरून पाणी टाकलं ना किंवा कुकरला लावलं ना तर खूप म्हणजे भाजी एकदम खाण्यासारखी नसते आणि खायला पण होत नाही म्हणून, आणि खूप शिजली जाते. म्हणून मी टोपामध्ये भाजी करते. मुगाची खास करून टोपामध्येच भाजी करायची छान अशी. तर थोडंसं वाफेवर मी पाणी ठेवलेलं. आता परत मी मध्ये मध्ये तुम्ही असे ढवळत जा, कारण सुकी भाजी आहे, पटकन लागू शकते, जळू शकते, त्याच्यासाठी.
आणि आता आपली भाजी मस्त एकदा ढवळून घेऊया. छान अशी भाजी आपली तयार आहे खाण्यासाठी. बघू शकता तुम्ही, तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकता किंवा डाळ, त्याच्यावर सुकी भाजी, भात. छान अशी लहान मुलं पण आवडीने खातील, त्यांना खूप आवडेल. थोडंसं मी पाणी टाकून घेते कारण एकदम कडक कडक मूग राहतील याच्यासाठी, कारण आपण टोपामध्ये केलेली आहे भाजी. तर आपली भाजी मस्त अशी चमचमीत झालेली आहे. तुम्हाला आवडली आवडली असेल माझी रेसिपी तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि तुम्ही रेसिपी कुठून बघतात ती कमेंट करून सांगा. तुम्ही लोक शेअर.